ओम नमः शिवाय. सकाळच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज महाशिवरात्री, महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. ही आहे सकाळची सुरुवात आणि सकाळची घाई गडबड ह्याच्यातूनच थोडा वेळ आवरले. आज शिवरात्री आहे आणि सगळ्यांकडे घाई गडबड आणि हे चालू असेल मंदिरात. आणि चला आता मी दाखवते मी कशी आवरलेली आहे. असं आजचा लूक आहे माझा. पिठापुरून वरून घेतली होती ही साडी मी आणि छान असे मोत्यांची लेस लावलेली आहे ब्लाऊजला. आणि चला आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जाऊ देत. आणि गेल्या वर्षी मी कोल्हापूरमध्ये होते आणि वडणग्याला गेलो होतो आम्ही चालत सकाळी सकाळी सगळ्या मैत्रिणी मिळून 5:30 वाजता. आणि ह्या वर्षी इथं आहे, गेल्या वर्षी हे इथं होते आणि आज आम्ही सगळेच इथं आहोत. आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान जाऊ देत. बम बम भोलेनाथ. कुठला महाशिवरात्री म्हणजे एक मोठा उत्सव असल्यासारखं वाटतं आणि आतूनच एक ऊर्जा अशी निर्माण होते आणि मला तर असे खूप एन्जॉय करायला आवडतात असे सण. चला तर आज आता उपवास, खिचडी वगैरे बनवायची आहे. काहीच नाही अजून, झाडू वगैरे काही काढलेलं नाही. आता झाडू वगैरे सगळे मारेन आणि खिचडी बनवून शेंगा वगैरे आता सिद्धेशने फोडलेले आहेत आणि त्याचं नाश्त्याची तयारी चालू आहे आणि बाकीची छोटी मोठी कामं राहिली आहेत. आज हे शूट करायचं त्यामुळं चला देवपूजा राहिलेली आहे, देवपूजा पण करून घेते आणि भेटते तुमच्यासोबत. आज इथं चाळोबा म्हणून आहे, तिथं दर्शनासाठी लोकं जातात. उद्या प्रसाद असतो, महाप्रसाद असतो तिथे. आणि आज जाणं झालं तर मी तिथले शूट दाखवेन तुम्हाला कसं आहे मंदिर किंवा काय. मी पण बरेच वर्षांनी जाणार आहे. कोल्हापुरात असले तरी मी तिथून नारळ देत असते चाळोबाच्या नावाने, म्हणजे त्या देवाच्या नावाने. आणि सगळे विधिवक्त मी तिथं हे करत असते कार्य त्यांची पण गावचे जरी ग्रामदैवत असले तरी तिथं कोल्हापुरात पण नारळ वगैरे देणं किंवा ज्या काय आहेत पूजाविधी तिथून मी करत असते. चला तर मग भेटू नंतर. काळामदेवी आहे, तिथं महादेवांची पिंडी पण आहे, तिथंच दर्शन घेऊन येणार आहे. आवरलं सगळं आणि शंकर पार्वतीचा जोडा बघायला मिळाला आम्हाला.
आहे काल ते आपलं बोलायचंच राहून गेलं.
हो हो.
आता थोडंसं हे ना.
हा, आता पाणी ते आता बाजूला, तीर्थ बाजूला घ्या.
आता दुसरे
नाही, त्याच्यात पाणी नाही झालं का?
नाही नाही, पाणी नाही घालायचं. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम शिवाय नमः. ओम.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः ओम नमः. ओम नमः शिवाय. ते सामना ठेवून द्या, सोडून द्या.
वरचं पाणी उचला बाजूला.
ओम ओम श्री काळंबाई मातेभ्यो नमः. ओम श्री काळंबाई मातेभ्यो नमः. ओम श्री काभ्यो नमः.
कुठल्या काळामध्ये ना
त्या त्या
काळंबाई गावातल्या मंदिरात जायचा, अभिषेक करायचा
ओम सांब सदाशिवाय नमः. ओम काशी विश्वेश्वराय नमः.
ठीक आहे, ओके. तुला पण.
ओम सांब सदाशिवाय नमः.
हा, ओके.
ओम सांब सदाशिवाय नमः. आता एक वर फुल ठेवा. ओम विश्वेश्वराय नमः. हा, आता पाणी आला.
अगं हे गेलं नाही बरोबर.
ओ थोडं थोडं थोडं. ओम सुरात्माभिषिंचन्तु ब्रह्मा विष्णू महेश्वरा वासुदेव जगन्नाथ सदा संकर्षण विभू प्रद्युम्ना. ओम बस झालं, सोडा.
तिकडे कुठे लावलं?
असं हे भव्य दिव्य मंदिर ग्रामदैवत आणि इथं बाजूला त्यांची सर्व माहिती आणि हे दिलेलं आहे.
नाही नाही, परत मिळणार नाही ते.
144 तेव्हा आपण नसणार.
फुलं भरलेली आहे, त्यामुळं बांधलं होतं मी. आणि आलो आहे आता आम्ही घरी. ते गेले आईबाबांच्या इकडं बघून यायला, कारण दुपारची वेळ, झोपलेत काय काय बघायला गेले आणि खूप उशीर झाला यायला. आणि योगायोग व्यवस्थित पूजा मिळाली. आणि चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. स्किप न करता बघा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. टेक केअर, काळजी घ्या. बाय. माझ्या हातात केळा आहे, प्रसाद दिलेला गुरुजींनी. बाय. दुपारच्या वेळेला आई आणि बाबांकडे इकडे आलो होतो आणि पावसात लावलेली तुळस झालेली आहे. तुळस केवढी झाली बघती. आणि हे मेन गट, हा आमचा आजूबाजूचा परिसर, ही जुनी टाकी आणि ही भिंत बांधून घेतलेली, हे आमचं घर. निघाले घरी, चहा घ्यायचा आहे. चालूनच इकडून तिकडं पाय जातात. इकडून एक दोन दिवसातून मला वाटते 5 ते 6 फेऱ्या होतात. चालली. चलो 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 चलो, भागो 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 भागो. मेरा भोला है भंडारी करे नंदी.